नमस्कार मित्रांनो, लोकसंघर्षतर्फे आपणा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला सुखाचे, समृद्धीचे आणि आरोग्यदायी जावं. पण येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण नक्की काय करणार आहोत आणि लोकसंघर्षाचा येणाऱ्या नवीन वर्षासाठी नक्की काय प्लॅन आहे आणि आम्ही सरकारकडे काय मागण्या करणार आहोत यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. येणारी जी जनरेशन आहे, म्हणजे आजपासून एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर जी जन्माला येणारी पिढी आहे त्या पिढीला हे जगभरातले जे सायंटिस्ट आहेत आणि जे रिसर्चर आहेत ते बीटा जनरेशन म्हणतायत. म्हणजे इथून पुढं जी मुलं जन्माला येतील ती बीटा जनरेशन या नावाने ओळखली जातील. सगळं खरं आहे हो तुमचं, तुम्ही पार मंगळावर पोचला, उद्या गुरुवर पोचाल, परवा शनी, परत नेपच्यून, प्लुटो, कुठं जाल तुम्ही. पण माणूस म्हणून जगण्यासाठी या पृथ्वीवरती, या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी एक संस्कृती पाहिजे आणि ती जर का जपली जात नसेल तर तिच्यासाठी जे कठोर कायदे केले पाहिजेत त्यामध्ये हे असलेलं सरकार गेल्या दहा वर्षातलं हे पूर्णपणे अपयशी ठरतंय. मित्रांनो, मी जसा मोठा होत होतो तसं लिव्ह इन रिलेशनशिप नावाची एक संकल्पना या जगामध्ये येऊ घातली आणि हळूहळू ती भारतामध्ये आणि मग महाराष्ट्रात येऊन पोचली. आणि महाराष्ट्रामधली पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे, नागपूर यांसारखी जी मोठाली शहरं आहेत जिथे भारतातनं यंग यंगस्टर्स, बॉईज, गर्ल्स शिकायला येतात, नोकरीधंदे करायला येतात आणि मग विवाहाचं बंधन नको म्हणून एकमेकांबरोबर ती राहायला सुरुवात करतात आणि त्याला नाव दिलं गेलं लिव्ह इन रिलेशनशिप. आणि काहीच वर्षामध्ये सुप्रीम कोर्टाने देखील हे मान्य केलं की तुम्ही जर का लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असाल तर तुम्हाला नवरा बायकोंचे हक्क प्राप्त होतील. इथपर्यंत ठीक होतं मित्रांनो. चला, तुम्हाला लग्नाच्या बंधनात अडकायचं नाहीये म्हणून तुम्ही हे स्वीकारलं, कोर्टानेही स्वीकारलं. पण आता ही जी बीटा जनरेशन आहे आणि त्या जनरेशन बरोबर ही जी एक कुप्रथा पडायला लागलेली आहे त्या कुप्रथेबद्दल मी आज बोलणार आहे. मित्रांनो, काही गेल्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये जगभरामध्ये त्यातल्या त्यात प्रामुख्याने पुण्या, मुंबई, ठाण्यासारख्या शहरांमध्ये किंवा काही ग्रामीण भागांमध्ये देखील ओपन मॅरेज नावाची एक संकल्पना माणसाने जन्माला घातलेली आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे ओपन मॅरेज नक्की असतं काय? तर ओपन मॅरेज म्हणजे दोन व्यक्तींनी एकमेकांशी विवाह करायचा आणि त्या दोन व्यक्तींनी बाहेर अफेअर करायचं, लफडं करायचं आणि ते सुद्धा एकमेकांना सांगून करायचं.
बघा मित्रांनो, आपली संस्कृती इतकी खालच्या थराला चाललेली आहे. मग या सगळ्यातनं जो निर्माण होणारा इगो आहे, द्वेष आहे, राग आहे, सेक्सबद्दलची असणारी भावना आहे, आणि मग यातनं जी गुन्हेगारी तयार होईल, यातनं जी गुन्हेगारी वाढेल, ह्याला जबाबदार कोण असेल? लोकसंघर्ष आपल्या मुलांना असं वाऱ्यावर सोडायला तयार नाहीये. यासाठी लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने ओपन मॅरेज बॅन नावाचा ऍक्ट आणलाच पाहिजे. आज जर का आपण ह्याची मागणी लावून धरली मित्रांनो, तर पुढच्या दोन तीन वर्षामध्ये हा ऍक्ट येईल आणि समाजामध्ये ही जी कुपद्धत पडलेली आहे, जिची पुढे जाऊन कुप्रथा होणार आहे, त्या प्रथेला कुठंतरी निर्बंध बसेल. हा कसला घाणेरडेपणा आहे? अहो, विवाह बाह्य लफडी प्राचीन काळापासून चालत आलेली आहेत, पण ती लपून छपून असायची. ओपन मॅरेजच्या नावाखाली त्या महिले महिलेनी कोणाबरोबरही जावं, त्या पुरुषांनी कोणाबरोबरही जावं आणि एकमेकांना सांगावं की आपण हे बाहेर करतोय, तू मला स्वीकार, तू मला घरात आल्यावर कुठलेही प्रश्न विचारायचे नाहीत. पण असं नाही होत. अहो, मानव आहे, मानवाला मन आहे, त्या मनामध्ये भावना आहेत आणि मग त्या भावनांमध्ये जेव्हा हल्लकल्लोळ सुरू होतो, मग त्यातनं संशय बळावतो, मग त्यातनं राग, द्वेष, लोभ सगळं तयार होतं आणि मग गुन्हा घडतो. आजही मित्रांनो, जो क्राईम रेटमध्ये जेव्हा एखाद्या बाईचा मर्डर केला जातो किंवा पुरुषाचा मर्डर केला जातो, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मर्डर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समुळे होतात. आणि इथं तर खुली परवानगीच आहे एकमेकांची एकमेकांना. मग त्यातनं द्वेष भावना नाही तयार होणार, त्यातनं एकमेकांवरती जेलसी नाही तयार होणार. आणि म्हणून मित्रांनो, ही जी ओपन मॅरेज नावाची कुपद्धत गेल्या दोन वर्षामध्ये चालू झालेली आहे, त्या कुपद्धतीला कुप्रथा होण्यापासून वाचवण्यासाठी लोकसंघर्ष सरकारकडे मागणी करताय. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला बीटा जनरेशनसाठी लोकसंघर्ष समाजाच्या चांगल्यासाठी या सरकारकडे मागणी करताय की ओपन मॅरेज बॅन नावाचा ऍक्ट लवकरात लवकर सरकारने संमत करावा. असंच आम्ही गेली वर्ष दीड वर्ष झालं ऑनलाईन गेमिंग बंद करावं, ऑनलाईन गेमिंगवरती बॅन आणावा म्हणूनही आम्ही काही मागणी लावून लावून धरलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर का एका चांगल्या समाजामध्ये जगायचं असेल, राहायचं असेल, आपली येणारी पिढी जर का चांगली होईल असे वाटत असेल, तर लोकसंघर्ष नावाचा पक्ष जो आम्ही सुरू केलेला आहे त्या पक्षामध्ये तुम्ही सामील व्हा. आमच्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही उभे राहा.
खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या तुमच्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आज आम्ही जे समाज सुधारणेसाठी हा जो पक्ष आणला चालू केलेला आहे त्यातनं नवीन नवीन कायदे आम्ही आणू इच्छितो, त्याच्यामध्ये तुम्ही देखील सामील होऊ शकता. आज जर का समाजच चांगला राहिला नाही तर ह्या असणाऱ्या भौतिक सुखाचं करायचंय काय आपण? आणि म्हणून मित्रांनो, आमच्या बरोबर या, खालील नंबरवरती फोन करा आणि पक्ष सदस्य व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.